तसेच माननीय आमदार तथा पंचायत राज कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य श्री संतोष भाऊ दानवे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे.
ए भैया बाजूला ए.
पुण्यस्मरणाच्या निमित्तानं स्वर्गीय जयेश भैय्या थारेवाल मार्गाचं उद्घाटन, भव्य रक्तदान शिबिर गोशाळा होत आहे. कॉलनीतील ज्येष्ठ बर बर स्वर्गीय जयेश भैय्या थारेवाल यांच्या सहाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांच्या पावन स्मृतीच्या ठिकाणी पुष्प अर्पण कर करण्यात येत आहे. माननीय श्री रावसाहेब पाटील दानवे दादा, माजी केंद्रीय राज्य रेल्वे कोळसा व खनिकर्म भारत सरकार यांच्यासह मान्यवर पुष्प अर्पण करत आहे. खऱ्या अर्थानं
फुलं फेकताना
सातत्याने वर्षानुवर्ष दरसाल हे उपक्रम स्वर्गीय जयेश भैय्या थारेवाल यांच्या मित्रमंडळाच्या वतीने होत असतात.
मारा मारा.
तदनंतर मान्यवरांना विनंती आहे, आपण आसन आसनस्थ व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे. पाठीमागं खुर्च्या आहेत, नवतरुण मित्रमंडळीला विनंती आहे, आपण बसून घ्यायचं आहे.
जाता एकदा.
आणि स्वर्गीय जयेश भैय्या थारेवाल यांच्या
साडी साडी.
प्रतिमेश पुष्प अर्पण या ठिकाणी करण्यात आलेलं असून तदनंतर विविध कार्यक्रम कार्यक्रमाची रेलचाल, भूमिपूजन सोहळा म्हणजेच जयेश स्वर्गीय जयेश भैया प्रसाद मार्गाचं उद्घाटन झालेलं आहे. तदनंतर मी सर्वप्रथम समोर घेऊन यायचं आहे. जिल्हा आणि माननीय श्री रावसाहेब पाटील दानवे दादा आणि मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम गणवेश, पत्रकार बांधव, वकील बांधव, सामाजिक, राजकीय, धार्मिक, वैद्यकीय, विधी, व्यापार, अर्थ अशा विविध क्षेत्रात हार्दिक स्वागत आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. माननीय दादा आणि सर्व नव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वतीने होत असतात. गणवेश वाटप या ठिकाणी होत आहे. दानवे दादा दादाचा जिव्हाळा आदरणीय दादांचा हा पहिल्यापासूनच आहे. समोर जा. चलो, कोण राहिलाय मध्ये?
आज जयेश भैया यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कार्यक्रमाच्या आयोजकाचे उद्घाटक आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री माननीय दानवे दादा व आमचे ज्येष्ठ जिल्ह्याचे उपाध्यक्ष भाजपाचे मुकेश भाऊचिने, शर्मा शेठ व नवनिर्वाचित सगळे नगरसेवक, नगरसेविका आणि सर्व शहरातून आलेले बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे पुण्यतिथी आली तर जयेश भैयाची खूप आठवण येते, कारण आम्ही नगर परिषदमध्ये सोबत काम केलं आणि माझ्या पाठीशी अगदी वाघासारखे म्हणून ते सतत राहिले. नेहमी आमची दिल्लगी कराव, माळीताई तुम्ही कधी जाता, तुम्ही गेल्याशिवाय दादा आम्हाला अध्यक्षाचं तिकीट देणार नाही, हा कायम शब्द जयेश भैयाचा असायचा. आणि विशेष मी त्यांच्या परिवारामध्ये खूप जुडल्या गेले, कारण मी त्यांच्या घरामध्ये भाड्यानंच राहत होते. त्यांची खोली केलेली असल्यामुळं आमचं एक परदेशी गल्ली म्हणजे माझं माहेरच आहे आणि तिथं खरं म्हणजे नवरी होऊनच आलेली होती मी. तर मला हे थारेवाल प प्रसाद असतील, थारेवाल कंपनी खूप लेकीसारखा त्यांनी जीव लावला. मी या प्रसंगी एवढंच सांगते की ह्यो परिवार इतका संघटित आहे की जसे राम लक्ष्मण होते तसे हे भाऊ दोघं एकत्र येऊन असे मोठे मोठे कार्यक्रम खरं म्हणजे शहरात करत असतात. एवढंच या प्रसंगी सांगते.
उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेते सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा आणि व्यासपीठावर सर्वच मान्यवर सर्वांचा नामोल्लेख न करता स्वर्गीय जयेश भैया थारेवाल भैयाबद्दल जेवढं बोललो तेवढं या ठिकाणी कमी आहे. भैयाचं जे व्यक्तिमत्व होतं ते एका समाजापुरतं एका जातीपुरतं नव्हतं, तर भैया सर्व समाजामध्ये सर्व जातीमध्ये एक आदर्श असे व्यक्तिमत्व होते. अचानक भैयाच्या जाण्यानं त्या या संपूर्ण शहराला जी हळहळ झाली ती आजपर्यंत कोणी विसरू शकत नाही. भैयानं नेहमी सगळ्यांना साथ दिलेली आहे आणि दादांचे कट्टर समर्थक म्हणून भैया आयुष्यभर राहिले, त्यांचं कुटुंब राहिलं. त्यानंतर सुमित भैया आज नगरसेवक झाले. हेच नगरसेवक सुमित भैया जर जयेश भैया समोर झाले असते तर त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला खूप आनंद झाला असता. आज या ठिकाणी भैयाच्या पुण्यतिथीनिमित्त बरेचसे कार्यक्रम या ठिकाणी या थारेवाल कुटुंबाने या ठिकाणी दिलेले. या स माझ्या वतीनं व माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्वर्गीय जयेश भैया यांच्या सहाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते सिमेंट रोडचे उद्घाटन तसेच रक्तदान शिबिर व गोशाळेत चारा व मुलांना साहित्य शालेय साहित्य वाटप करण्यात आलेले. जयेश भैया हा जो नाव होता त्या नावाप्रमाणे तो जय होता, कारण की त्याचं नाव आज पण आज अमरण आहे. कारण की मला पंचवीस वर्षापूर्वी दादा की आम्ही जेव्हा मी मुकेश भाऊ, गजू अण्णा आणि जय भैया आम्ही चौघं एकाच प्रभागात निव निवडणूक लढवली होती. त्यावेळेस मी, जय भैया आणि मुकेश भाऊ आम्ही फार फास्ट पळायचो, पण गजू अण्णा फार होतो कमरेला रुमाल बांधून वाकत सुद्धा नव्हते. पण जय भैया यार पार्टी भागो जल्दी, पार्टी भागो जल्दी. त्यावेळेस आम्ही निवडून आलो होतो. जय भैया ओबीसी मतदारसंघातून, मी, मुकेश भाऊ व गजू अण्णा ओपन मतदारसंघातून निवडून आलो होते. तशीच उणीव मला जेव्हा आता निवडून आलो मी त्यावेळेस सुद्धा मला जयभैयाची फार उणीव जाणव जाणवली. कारण जयभैया हा मला एखाद्या सगळ्या भावाप्रमाणे माझ्या पाठीमागे उभा राहायचा. तो हमेशा म्हणायचा पार्टी क्या चल रहा क्या नाही, तू मला भूषण या नावाने तर पार्टी ह्या नावाने की तू पुढं चाल, मी तुझ्या पाठीमागे, या म्हणीप्रमाणे तो माझ्या केव्हाही पाठीशी असायचा. त्याची ही उणीव कधीच भरून निघणार नाही. मी व माझे कुटुंब व माझा शिवसेना जिल्हा या उपजिल्हा प्रमुख या नात्याने मी त्यांना अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी शाहू भैया, ज्येष्ठ तुम्ही ना भाई, मंचवर उपस्थित असलेले सर्व विजयी झालेले आणि थोड्या थोड्या मताने का होत नाही पण विजयी न झालेले, पराभूत झालेले नाही म्हणत नाही, विजयी न झालेले उमेदवार, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जयभैयावर प्रेम करणारे त्यांचे नवे जुने सहकारी, महिला आणि बालमित्रांनो, आज जयेशचा सहा वर्ष झाले जयेशला जाऊन आणि सहा वर्ष त्यांच्या कुटुंबानं, त्यांच्या मित्रपरिवारानं या ठिकाणी एक जो कार्यक्रम सुरू केला, मग त्यामध्ये रक्तदान असन, शालेय विद्यार्थ्याला कपडे घेणं असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमातून जयेशची आठवण या ठिकाणी जागृत करण्याचा प्रयत्न ते सगळेजण करतात. खरं तर एखादी व्यक्ती आपल्यातून निघून गेली तर गेले अनेक वर्ष त्यांच्यासोबत आपण घातलेले असतात. त्यांनी या गावात वेगवेगळ्या प्रकारचे महत्त्वाचे पदं भूषवलेले असतात. त्यांच्या काळामध्ये जे काही चांगले कामं झालेले असतात त्या कामाची उजळणी या निमित्तानं केली जाते आणि कायम ते आपल्या स्मरणात राहतात. आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही आम्ही कोणी पाहिले नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्ही आम्ही कोणी पाहिले नाही, महाराणा प्रताप तुम्ही आम्ही कोणी पाहिले नाही, पण त्यांचे पुतळे आजही उभे केले जातात. ते काही एखादं काम होण्यासाठी कोणाला चिठ्ठी बी देऊ शकत नाही. मग अशा प्रकारचे त्यांचे पुतळे का उभे केले जातात? त्याचं कारण आहे की त्यांनी त्या काळामध्ये शौर्य गाजवलं, त्यांनी त्या काळामध्ये जे काही समाजावर होत असले अन्याय अत्याचार थांबवलेत आणि जी शिकवण समाजाला घालून दिली, तो पुतळा पाहिल्याच्या नंतर समोरून जाताना त्यांनी त्या केलेल्या कामाची आठवण व्हाव म्हणून अशा प्रकारचे पुतळे आपण समाजापुढे एक आदर्श पुतळे म्हणून उभे केलेले असतात. तसंच एक आदर्श जयेशचा त्या गावात आहे. मुकेश चिनेने सांगितलं की ते माझे क्लासमेट आहे.
भूषणनं सांगितलं की त्यांनी मी संघच निवडणुका लढलेल्या आहेत. माळीबाईने सांगितलं की मी त्यांच्या गल्लीत राहिले, त्यांनी मला लेक, त्यांनी मला सून म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबानं मला प्रेम दिलेलं आहे. पण त्यांच्या कुटुंबाला माहीत आहे की नाही माहीत नाही, आता नवी पिढी आली, जुनी पिढी सगळी गेली त्यांच्या कुटुंबातली. मी सुद्धा धोबी गल्लीत राहत होतो. धोबी गल्लीतून काही दिवस मग मी सभापती झालो आणि सभापती झाल्याच्या नंतर मी पंचायत समितीच्या क्वार्टरमध्ये गेलो. सभापती काय असतं माझ्या बायकोलाही समजत नव्हतं. हा बंगला आपल्याला काऊन भेटला हे तिला समजतच नव्हतं. मी घरी सकाळी नाश्ता केला आणि सभापतीच्या निवडणुकीला गेलो. मी पंचायत समितीचा मेंबर होतो. सभापती होऊन जेव्हा घरी आलो तेव्हा बाहेरच्या लोकांनी सांगितलं घरी की तुमच्या घरचे सभापती झाले. तर तिच्या डोक्यावरून चेहऱ्यावरून मला काही वाटलं नाही की काही त्याला आनंद झाला असेल म्हणून. काय सभापती काय असतील माहीत नाही. पण बंगल्यात गेल्यावर मग मात्र तिला कळत अरे हे काहीतरी मोठं पद भेटलं. पण काही दिवसांनी तेव्हा संभाजीनगर जिल्हा हा आपला जिल्हा होता, जालना जिल्हा नव्हता. आणि मग जालना जिल्हा झाल्यामुळं संभाजीनगर जिल्हा परिषद बरखास्त झाली आणि मग सभापती, सगळे सभापती त्यांना पदं बी गेले, त्यांच्या गाड्या बी गेल्या आणि त्यांना बंगले खाली करण्याचा आदेश आला. आणि त्या कारणानं मला बंगला खाली करावा लागला. तेव्हा मला गावात ते जे मूळ घर होतं माझं, तोपर्यंत गंभीरराव साबळे त्या घरात राहायला आले होते, लिंगेवाडीचे. मला मूळ घरात जायचं होतं, पण ते घर रिकामं नव्हतं, भाड्याचं घर होतं. आणि मग तात्पुरत्या स्वरूपात कुठं जायचं तर शाहू भैयाच्या घ-, शा-, घराशेजारी एक रूम होती, त्या रूममध्ये राहायचा मला योगाला. तेव्हा शाहू आपल्या ह्यो शाहू भैयाने आपला हात जयेश भैया, मग त्याच्यामुळे त्यांच्या वडिलाची त्यांच्या आईची माझी चांगली ओळख झाली. तेव्हा तर जयेश तर फारच छोटा होता, तो त्याला चालता चालायला लागला होता नेमकाच. पण त्यामुळं त्या कुटुंबाशी माझी नाळ जुळलेली राहिली. मग पुढे जाऊन राजकारणामध्ये आलो, बदल होत गेले, दिवस गेले. मग शाहून आपले जयेशने मला दर दर धुरंड्याला तुम्ही आमच्या घरी आले पाहिजे असा बंधन नाही घातलं, पण आला रे धुरंडा की सगळ्यात पहिली आठवण जर कोणाची होत असेल त्यांच्या कुटुंबाला तर ती माझी होती. खरं तर ती परंपरा मी अजून खंडित केली नाही, पण मला असं वाटलं की कोविड आला आणि आता कोविडच्या काळात काही आपण बाहेर जाऊ नये. पण अशाही परिस्थितीमध्ये त्यांचे दोन्ही चिरंजीव माझ्याकडे आले, दादा यायला लागेल, आपण दरवर्षी बसतो, आपण यावर्षी बी काही करून आलं पाहिजे. तर तोंडाला मास्क बांधून आम्ही त्या ठिकाणी गेलो, थोडा वेळ बसलो आणि मग बाहेर निघून आलो. तिथून निघाल्याच्या बाद रमेश बिरसोनीच्या वाड्यात, पुढे देऊ हा रमेश बिरसोनीच्या वाड्यात, रमेश बिरसोनीच्या वाड्यात बी आम्ही जातो. मग तिथून निघल्याच्या बाद तर म्हणलं यांना तरी निवडून येईन, गेल्या ना त्यांना तरी निवडून येईन, त्याच्या संग गाणे म्हणल्यानंतर तरी निवडून येईन, त्या संग ढोलकं वाजल्यानंतर निवडून येईन. पण हा इतका बदनशीब माणूस आहे, पाच बारा तिकीट दिलं, एकदा बी निवडून नाही आला. आता निवडून आणि यावं साहेब म्हणलं बाई आणि उड्या मारतो हा. म्हणजे आता हे एक अजबच मामला झाला. आता मी तुला तिकीट दिलं पण निवडून नव्हता येत बेटा, बाईमुळे निवडून आला. रोज पाठवून दर्शन घ्यायचा येतो. आणि जर नगरपालिकेच्या निवडणुकीला गेला तर निवडणुकीमध्ये आपल्याला मिटिंगला गेला, एक चेक भेटत असतो, तो चेक घरी आणून द्यायचा बाईला. मी तूच मोडून खाजा शिंदे, असं करू नको, कारण बाई नवीन आहे, शिकता शिकता शिकून जाईन. आमचे सगळे नगरसेवक शिकेले तर बाई बी शिकन पुढं चालून. पण निवडणुका झाल्या, आम्हाला जयची आठवण या निवडणुकीमध्ये प्राकर्षानं जाणवली. जैनला जय याला जयेशला तिकीट देताना त्या काळातला जयेश आणि नंतर जे काय त्यांना पार्टीमध्ये काम केलं, पार्टी चालवली, त्यानंतरचा जयेश फार मोठा फरक पार्टीचं काम करायला लागल्यावर त्या टायमाला जयेशमध्ये झाला होता. पण आज जयेश गेल्यानंतर जी काही पोकळी निर्माण झाली, साधारणतः कुटुंबातली काही माणसं अशी असतात की करता पुरुष गेला की त्याच्यानंतर जे जे कोणी असतात ती पोकळी भरून काढू शकत नाही. पण आज आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की जयेश गेल्याच्या नंतर त्यांच्या मुलांनी व्यवसायात पण पोकळी भरून काढली, राजकारणात बी पोकळी भरून काढली आणि मित्र परिवारात बी त्यांनी ती पोकळी भरून काढली. स्वतः आम्हाला स्वतःला अभिमान आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी सतत अशा प्रकारचं काम करत राहावं. आम्ही सक्षमपणानं, खंबीरपणानं त्यांच्या मुलाच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागं राहू, एवढंच आज जयेशच्या आश्वासनावर रक्तदान शिबिर त्याचे कार्यक्रम आपण ठेवले, याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आपको करने का था उनका नाम बोला इसको बोलते बडापण. ही तुमच्या परदेशातच येऊ जाणे, आमच्या पाटलात नाही येणार. आता पहा, तुमचं नाव सांगितलं ना,
ही रवी काकाच्या वेळची गोष्ट होती.
रव्या काकाचा लय जोर होता. रवी म्हणजे काय छान माणूस होता.
होतं काका, रवी काका, रवी काका आहे ना?
हा आता इथं होता
हा, मी पण आता काम बी करतो दादा आपलं चांगलं.
काय ते काम.
रवी काका.
आणि आपल्या ताला माहित.
ठीक आहे ना.